इतिहासालाही धडकी भरेल असं धाडस या मातीत घडलं. दगडधोंड्याच्या स्वराज्यात सुवर्ण सिंहासन सजलं. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज झाले. हा इतिहासातील एक सोनेरी क्षण होता. आज या राज्याभिषेकाविषयी फक्त ऐकलं तर अंगावरती शहारा येतो. हजारो लोक रायगडावरती कार्यक्रमाला उपस्थित होते, पण त्यापैकी एकाने मात्र राज्याभिषेकाचा तो प्रसंग आणि त्याच्या अगोदरच्या आणि नंतरच्या घटना जशा होत्या तशा आपल्या डायरीमध्ये नमूद करून ठेवल्या आहेत. ही व्यक्ती म्हणजे मुंबईच्या ईस्ट इंडिया कंपनीचा उपराज्यपाल henryoxinden. राज्याभिषेकापूर्वी बरेच दिवस म्हणजे तेरा मे सोळाशे चौऱ्याहत्तरलाच henryoxinden मुंबईकडून रायगडाकडे जायला निघाला. ते राज्याभिषेकानंतर एक आठवडा तो रायगडावरती होता. या एक महिन्याच्या काळामध्ये रायगडावरती घडलेल्या महत्त्वाच्या घटनांचा उल्लेख हेनरी ऑक्झिंडनने आपल्या डायरीमध्ये केला आहे. त्यापैकी राज्याभिषेकाविषयीच्या महत्त्वाच्या गोष्टी आपण हेनरी ऑक्झिंडनच्या शब्दात ऐकणार आहोत. हेनरी ऑक्झिंडनला खरं तर इंग्रज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये राजकीय आणि व्यापारी वाटाघाटी करायच्या होत्या. त्याला महाराजांची मान्यता घ्यायची होती. तेरा मे सोळाशे चौऱ्याहत्तरला हेनरी ऑक्झिंडन आपल्या डायरीमध्ये लिहितो, जॉर्ज रॉबिन्सन व थॉमस मायकल या माझ्या सहकाऱ्यांच्या बरोबर मी आज मुंबईवरून निघून रात्री नऊच्या सुमारास पोर्तुगाल चौक या गावात पोहोचलो. तिथे पोहोचल्यावर लक्षात आले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या भीतीने या गावाच्या वेशी संध्याकाळी लवकर बंद होतात. त्यामुळे ही रात्र आम्हाला गावाबाहेरील सेंट सेबॅस्टियन चर्चमध्ये काढावी लागली. एकोणीस मे सोळाशे चौऱ्याहत्तरला हेनरी लिहितो, आज आम्ही रायगडाच्या दिशेने प्रवास चालू केला आणि रायगडाच्या पायथ्याला असलेल्या पाचाड या गावी पोहोचलो. तिथे गेल्यावर लक्षात आले की छत्रपती शिवाजी महाराज भवानी देवीच्या दर्शनासाठी प्रतापगडावर गेले आहेत. महाराज परत रायगडावरती येईपर्यंत आम्हाला रायगडावर चढण्याची परवानगी नाकारण्यात आली. एकवीस आणि बावीस मेला हेनरी लिहितो, आज आम्ही निराजी पंडितांची भेट घेतली. आम्हाला समजले की महाराज प्रतापगडावरून परतले आहेत. त्यामुळे आम्हाला रायरीच्या किल्ल्यावरती चढण्याची परवानगी देण्यात आली. महाराजांनी किल्ल्यावर आमची राहण्याची व्यवस्था केली होती. दुपारी तीन वाजता आम्ही पाचाड सोडले तर सूर्यास्ताच्या वेळी आम्ही गडावर पोहोचलो. अतिशय दुर्गम असलेल्या या किल्ल्याच्या कलात्मकतेपेक्षा त्याच्या भक्कमतेवर जास्त लक्ष देण्यात आले आहे. याला लाभलेल्या निसर्गामुळे हा किल्ला अजूनच भक्कम बनला आहे. गडावरील कोणीतरी फितूर सामील असल्याशिवाय हा किल्ला कोणालाही जिंकता येणार नाही. गडावरील आमचे निवासस्थान महाराजांच्या निवासस्थानापासून एक मैल अंतरावरती होते. खालची गैरसोय आणि कडक ऊन यामुळे घरी आल्यासारखे वाटले. सव्वीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी हेनरी लिहितो, आज निराजी पंडित यांच्या मदतीने आम्ही राजांची भेट घेतली. आपल्या राज्याभिषेकासंबंधीच्या लग्न आणि इतर गोष्टींमध्ये महाराज गुंतलेले असताना देखील त्यांनी आम्हाला भेट दिली. कंपनीने महाराज आणि त्यांचा पुत्र शंभूराजा या दोघांसाठी पाठवलेला नजराणा मी त्यांना सादर केला. महाराजांनी तो आदरपूर्वक स्वीकारला व म्हणाले, आता तह झाला आहे तेव्हा तुम्ही खुशाल बिनधोक व्यापार करा. यावर पर्शिया आणि इतर राज्यात मिळणाऱ्या सवलती या राज्यात देखील मिळाव्या अशी विनंती मी त्यांना केली.
यावर मोरोपंतांचा हवाला घेऊन मोरोपंतांशी चर्चा करून तह पूर्ण करून घ्या असे सांगून महाराज आणि त्यांचे पुत्र दोघेही उठून महालात निघून गेले. यावेळी मी राजांना मुंबईवरून आणलेली दरबारी खुर्ची देखील भेट दिली. एकोणतीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी हेनरी लिहितो, आज हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे महाराजांची तुला करण्यात आली. त्यासाठी सोळा हजार होऊन इतके द्रव्य लागले आणि यामध्ये काही आणखी हजारांची भर घालून हे द्रव्य राज्याभिषेकानंतर ब्राह्मणांच्या मध्ये वाटण्यात येणार आहे, जे आजूबाजूच्या प्रदेशातून राज्याभिषेकासाठी या ठिकाणी आले आहेत. पाच जून सोळाशे चौऱ्याहत्तरला हेनरी लिहितो, आज निराजी पंडितांनी माझ्यापर्यंत संदेश पाठवला की उद्या सकाळी सात ते आठच्या दरम्यान राजे Shivaji सिंहासनावर आरूढ होणार आहेत आणि मी तेथे स्वतः उभं राहून त्यांचे अभिनंदन केल्यास त्यांना आनंदच होईल. राजासमोर मोकळ्या हाताने राहणे बरे दिसणार नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी एक छोटासा नजराणा देखील मी तयार ठेवला. मी निराजी पंडितांना संदेश दिला की मी उद्या ठरलेल्या वेळेत दरबारात हजर राहील. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर म्हणजे प्रत्यक्ष राज्याभिषेकाच्या दिवशी हेनरी लिहितो, सकाळी सात ते आठच्या सुमारास मी राजांच्या दरबारात हजर झालो आणि पाहिलं की महाराज एका भव्य अशा सुंदर सिंहासनावर विराजमान झाले आहेत आणि सर्व महत्त्वाचे सरदार अत्यंत उंच पोशाखामध्ये दोन्ही बाजूला उभे आहेत. त्यांचा पुत्र संभाजी राजा, मोरोपंडित आणि इतर ब्राह्मण सरदार सिंहासनाच्या बाजूच्या उंचवट्यावर बसले आहेत. बाकी सैन्यातील अधिकारी देखील अत्यंत अदबीने उभे होते. मी काही अंतरावरून महाराजांना मुजरा केला आणि नारायण सिन्हा आमच्या दुभाषाने आमच्या वतीने हिऱ्याची अंगठी नजराणा म्हणून महाराजांना सादर केली. त्यांनी आमच्याकडे पाहिले व आम्हाला सिंहासनाजवळ येण्याची आज्ञा केली. तिथे मी काही काळ थांबलो तेव्हा मी पाहिलं की सिंहासनाच्या दोन्ही बाजूला भाल्याच्या टोकावर ध्वज आणि राजचिन्हे अत्यंत डौलाने मिरवताना दिसत होती. उजव्या हाताला दोन मोठी मोठ्या दातांच्या मत्स्यांची सुवर्णाची शिरे होती. डाव्या हाताला अनेक अश्वपुच्छ व एक मौल्यवान भाल्याच्या टोकावर समपातळीत लोंबणारे सोन्याच्या तराजूची पार्टी न्यायचिन्ह म्हणून तळपत होती. राजवाड्याच्या दाराशी आम्ही परत आलो तर दोन लहान हत्ती दरवाजाच्या दोन्ही बाजूला उभे केले असून दोन सुंदर पांढरे घोडे शृंगारून आणलेले दिसत होते. गडाचा मार्ग इतका बिकट होता हे ध्यानात घेता हे पशु वर कुठून आले याचा आम्हाला विचारच करवेना. हेनरी ऑक्झिंडनने राज्याभिषेकाचं वर्णन अशा प्रकारे करून ठेवलंय. महाराजांच्या राज्याभिषेकाविषयी हेनरी ऑक्झिंडनने आपल्या डायरीमध्ये काय लिहून ठेवलंय हे सांगण्याचा माझा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.